नमस्कार मंडळी, मी Sudarshan Mhatre सर्वांचं स्वागत करतो Sudarshan Mhatre Vlogs या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण आलो आहे महाराष्ट्रातील सर्वात सुंदर धबधब्यांपैकी एक धबधबा, महाड येथील नाणेमाची धबधबा आहे. मी नाणेमाची गावात आहे, बेस विलेज आहे त्या धबधब्याचं. बघू शकता, मी शनिवारी आलो आणि पब्लिकच पब्लिक आहे. तर आता आपण जाऊयात आणि तो धबधबा बघूयात. इथून 45 मिनिटाचा ट्रेक आहे, नंतर तो धबधबा येतो. या धबधब्याची खासियत म्हणजे दोन टप्प्यामध्ये तो पडतो. आपण तिथे गेल्यावर तो बघू. महाराष्ट्रातील सर्वात सुंदर धबधब्यांपैकी एक धबधबा नाणेमाची इथे आपण आलो. आता आपण चालू करतो ट्रेक. चला तर मग जाऊयात. इकडून बघा, इकडे पब्लिकचा पब्लिक आहे. हे नाणेमाची गाव आहे, इकडे पब्लिक आहे आणि इथून रस्ता ट्रेकिंगचा चालू होतोय आणि मी एकटाच आहे. चला, हे बघा, हे येत आहेत, इकडनं आलेले आहेत. मित्र, किती मिनिटं लागत आहेत? 1.5 घंटा. 45 मिनिट्स मध्ये चलते. ते बोलतायत 1.5 घंटा. आणि इकडून बघा, सह्याद्रीतील देवदूत हे बाबा आपल्या सोबत आहेत. बाबा, किती वेळ लागतो इथून? हा, अर्धा तास. बघा, हीच फरक आहे ह्या पिढीत आणि त्या पिढीत. ते बोलले 1.5 तास, बाबा बोलतात अर्धा तास. अर्धा तास. चला जाऊयात पुढे. आपण असे पुढे पुढे चाललोय ना, बघा रस्त्याच्या बाजूने अशी शेती, भात शेती लावलेली आहे आणि असा इकडे सह्याद्री आहे, मध्ये झाड आहे, पण तुम्हाला दाखवतो. बघा, अशी शेती आहे नाणेमाची आणि हा सह्याद्री असा आहे. असं आपण चालत चालत एकटेच चाललोय. ही सह्याद्रीतली शेती, भात शेती होते कोकणात आणि आताच लावलेली भात आहेत. आपल्याला आपला ट्रेक चालू करून जस्ट सुरुवात केली आपण, 2-3च मिनिटं झालेत. पुढे माणसं सुद्धा दिसत आहेत जे ट्रेकर्स आलेत. बघा, भात शेतीसाठी असे पाट केलेले असतात आणि हे असे भाताच्या शेतात जात असतात. तिकडून नंतर ह्या शेतातून दुसऱ्या शेतात असे जे खालचे पट्टे आहेत याच्यात असे पाण्याची सोय केलेली असते. बघू शकता तुम्ही कोकणातली भात शेती आणि आपण चाललोय हे सर्व बघत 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 पुढे. खूप जास्त स्लिपरी आहे. जर तुम्ही कधी आलात तर मी सांगेन की प्रॉपर ट्रेकिंग शूजच घालून या. मी नेहमीप्रमाणे चप्पल घालून आलोय, चुकीचं आहे, ह्या गोष्टी अवॉइड करा. आणि बघा, इथे भात शेती लावायचं काम सुद्धा चालू आहे. हा दादा लावतोय, बघा भात शेती लावताय.
आतापर्यंत तरी सोपा रस्ता आहे. मी एकटाच आहे, बघू शकता तुम्ही. चाललोय. शनिवार आहे, क्राऊड बऱ्यापैकी आहे, पण मी आज ठरवलेलं मस्त लेट उठलो थोडा, 10 वाजता उठलो, 11 वाजता 11:30 पर्यंत पोहोचलो नाणेमाचीला. आणि आता चाललोय. थोडासा सकाळी लवकर क्राऊड येतो, तो खाली व्हायला लागलाय. बघा काय सुंदर वातावरण आहे सह्याद्रीचं, बघू शकता तुम्ही. आणि इकडे ट्रेकिंग चालू केले आपण. बघा पाऊस आलाय आणि मी या झाडाखाली थांबलोय. सह्याद्रीतील जंगल बघू शकता तुम्ही, हा जंगल आहे. मी या झाडाखाली थांबलोय. पाऊसच पाऊस, जस्ट पाऊस लागलाय. इथे एक टपरी सारखी आहे. ट्रेकमध्ये जाताना जंगलाच्या आतमध्ये टपरी आहे. तुम्ही जर कधी आलात तर तुम्हाला याची सुद्धा सोय इथे आहे. कैसा लग रहा है? अभी जाके आए क्या? जा रहा है, अभी खा रहे आप. ठीक है, खाओ. <laughs> पेटपूजा, पेटपूजा चालू आहे त्यांची. आपण पुढे रस्ता चालूच ठेवू, आपल्याला अंतर कापायचं आहे. बघा जंगलच जंगल. एवढ्या जंगलामध्ये त्यांची ती स्नॅक्सची टपरी आहे. ते लोक तिथे खात आहेत आणि पाणी चचण सह्याद्री. जंगला जंगलाच्या रस्त्याने चाललोय आता आपण. बघा असं काहीस घनदाट जंगल आहे. मागे बघा रस्ता कसा आहे. या जंगलातून आपण चाललोय. अधूनमधून एखादे ट्रेकर्स भेटतात आपल्याला. सर्वांना विचारलं तर किती लांब आहे अजून? अर्धा तास आहे, अर्धा तास आहे. अरे मला चालून आता 15 मिनिटं झाली, पण अर्धा तास काय. बघा इथून जाताना थोडं आता जर तुम्ही कधी आलात तर सावधानता बाळगा. इथे खोल दरी आहे, तुम्ही पडू शकता. स्लिपरी सुद्धा भरपूर स्लिपरी आहे. तर इथून जाताना सावधानता बाळगा. नाणेमाची महाड असा हा एकंदरीत रस्ता आहे. चाललोय पुढे. जंगल जंगल जंगल, सह्याद्रीचं घनदाट अरण्य, जावलीचं खोरं बघतोय आपण.
रस्त्यात मोठा हा भला मोठा इथे दगड आहे बघा. तर आपल्याला माणसं भेटलीत. किती लांब इथून?
इथून तरी 10-15 मिनिटं लागणार.
10 मिनिटं. तशी झाडं आहेत. हा झाड आहे आणि पूर्ण असा तो विळखा घातला झाडांनी. आणि आपण चाललोय पुढे. ट्रेकर्स सुद्धा आहेत. चप्पल. इतिहासाच्या पानातली एक घटना होती, पण त्यामध्ये एक आपला हिरा गमावलेला आपण, म्हणजे स्वराज्याचे गोष्ट ज्यावेळी येते त्यावेळी तानाजी मालुसरे म्हणजे स्वराज्याचे सुभेदार तानाजीराव मालुसरे यांनी कोंढाण्यावर देह ठेवला होता त्या सिंहगडाच्या लढाईमध्ये, म्हणजे कोंढाण्याच्या लढाईत. नंतर मग महाराजांनी ते वाक्य महाराजांच्या तोंडून आलेले, गड आला पण माझा सिंह गेला, म्हणून सिंहगड त्या गडाला नाव ठेवण्यात आलं होतं. आता मी तुम्हाला एक जागा दाखवतो. तानाजी मालुसरे हे कोकणातले पोलादपूरच्या जवळील उमरठे गावातले होते आणि इकडनं स्पष्ट दिसत नाहीये तरी पण दाखवतो. त्याचा जो समोरचा जो घाट दिसतोय पूर्ण घनदाट जंगल आहे, पण इकडे घाट आहे. हा घाट आहे, याला मडेघाट बोलतात. मडेघाट म्हणजे काय, तानाजी मालुसरे यांचं मृत शरीर या घाटातून आणलं होतं. म्हणजे मड, तानाजी मालुसरे यांचं ते आपल्या ग्रामीण भाषेत मड बोलतात. तानाजी मालुसरे यांचं मड ह्या घाटावरून आणलेलं, म्हणून या घाटाला मडघाट असं म्हणतात. इकडेच आहे तो मडघाट, दिसत नाहीये, पूर्ण जंगलच जंगल आहे, पण तो खालचा जो दिसतोय भाग तो मडेघाटाचा भाग आहे. 40 ते 45 मिनिटं लागत आहेत. अजूनपर्यंत मी पोहोचलेलो नाही, पण थकण्यासारखं अजूनपर्यंत मला काही जाणवलंच नाही. आत्ता तो दिसतोय बघा, हा जो घाट आहे त्याला मडेघाट बोलतात. तानाजी मालुसरे यांचं मृत शरीर याच घाटातून आणण्यात आलं होतं पोलादपूर येथील उमरठ येथे. त्यावेळी त्यांना मड बोलतात, ग्रामीण भाषेत मड बोलतात, त्यामुळे त्या घाटाला मडघाट, मडेघाट असं नाव पडलंय. झाड कसा पडलाय, आपल्याला खालून जायला लागेल. आणि वनस्पती बघा, झाड. चला, पूर्ण जंगल आहे बघा. आता तर सूर्याची किरण सुद्धा पोचत नाहीयेत, एवढं जंगल आहे. 35 मिनिटं चाललोय मी आणि धबधब्याचा आवाज यायला लागला. मी चालतोय आणि ही ताई पण आले, त्याची हालत बघा कशी चालते. जर तुम्हाला ट्रेकिंग जमत नसेल तर प्रॉपर ट्रेकिंगचे ॲसेसरीज घेऊनच येत जा. शूज नसल्यामुळे ते चालतायत बघा कशा. सह्याद्री म्हणजे सोपी गोष्ट नाही. धबधबा दिसायला लागलाय. फर्स्ट लुक धबधब्याचा दाखवतो तुम्हाला मी. मला तर दिसतोय, मी कॅमेरा मुद्दाम वर करत नाही, स्पष्ट दिसल्यानंतरच तुम्हाला दाखवतो मी. धबधबा माझ्या डोळ्यासमोर आहे. पोचलोय, गर्दीच गर्दी आहे इथे बघा पब्लिक.
आणि फर्स्ट लुक तुम्हाला मी त्या धबधब्याचा दाखवतो. महाराष्ट्रातील सर्वात सुंदर धबधब्यांपैकी एक धबधबा तुम्ही आता बघाल. बघा बघा धबधब्याचा लुक बघू शकता तुम्ही. हो, नाणेमाची. आणि इकडे पुढे सुद्धा पब्लिक आहे. आणि हा बघा, हा फर्स्ट इकडून पडतोय, नंतर इथून सुद्धा बाहेर पडतोय. काय धबधबा आहे हा, सर्वात सुंदर धबधब्यांपैकी एक धबधबा महाराष्ट्रातील नाणेमाची बघताय तुम्ही. नाणेमाची बघा, धबधबा बघा. मी आता जवळ येतोय, धबधबा बघू शकता तुम्ही, काय धबधबा आहे. हे दृश्य डोळ्यांची पारणं फेडणारे दृश्य आहेत. खरंच इथे येणं हे सार्थकी झालेलं आहे. आता तुम्ही अजून जवळ बघताय धबधबा, बघा स्पष्ट दिसतोय धबधबा नाणेमाची. इकडून अशी वाट आहे, रिस्की आहे. त्याच्याही पेक्षा तुम्हाला एक सांगतो मी की इथे आता शनिवार असल्यामुळे पोलीस आलेली आहेत आणि तिकडची जी माणसं आहेत, ती जी तिथे माणसं दिसतात तुम्हाला, त्यांना त्यांनी बाहेर काढायला सुरुवात केली. त्यामुळे आपण जात नाही होत. तिथे ते पोलीस दादा दिसत आहेत, हे बघा, हे जे आहेत हे दिसत आहेत, हे पोलीस दादा आहेत, ते त्यांना बाहेर काढायला सुरुवात केली त्यांनी. तरी पण तुम्ही धबधबा बघू शकता, सुंदर. तर तिथलं तुम्ही वातावरण बघा, फील करा. हा सह्याद्री आणि इथे असलेला सह्याद्रीतील सर्वोत्कृष्ट धबधब्यांपैकी महाराष्ट्रातील एक धबधबा दोन स्टेज मध्ये पडतोय. हा पहिला स्टेज आहे, मग तिथून वाहत येऊन तिथून असा खाली जातोय. सुरक्षेच्या कारण म्हणजे पर्यटक येतात, काही जरा आगाऊ पर्यटक असतात, त्याच्यामुळे शनिवार रविवार हा धबधबा बंद ठेवण्यात येतो, क्राऊड कमी करण्यात येतो. आत्ताच पोलीस दादा इथे आलेले आहेत आणि त्यांना ते बाहेर काढायला सुरुवात केली माणसांना, त्यामुळे आपण पुढे जात नाही होत. पण बघा धबधबा तुम्ही चेक करा, एवढ्या जवळ आलो आपण. बघा धबधबा किती सुंदर धबधबा आहे, खतरनाक. सोबत एक दादा आहेत, कुठं आलास तू?
मी मुंबई, नवी मुंबई.
नवी मुंबई. अरे मी पण पनवेलचा आहे.
नवी मुंबई.
नवी मुंबईमध्ये कुठून?
तो नेरूळ, मी कामोठे.
नेरूळ आणि कामोठे. कसं वाटतंय म्हणजे आता या धबधब्याच्या जवळ आहोत, पोलिसांनी बंद केला जायला, पण कसं वाटतंय तुला इथे येऊन? ट्रेक केला आपण, एकदम साधा सोपा ट्रेक आहे,
येऊन खूप भारी वाटलं, पण जवळ जायला भेटलं असतं अजून मजा आली असती.
भारी वाटलं. वर जायला भेटलं तर अजून मजा आली असती, पण नाही भेटत आहे. ठीक आहे, आम्ही कायद्याचं पालन करणारी माणसं आहोत, जबाबदार, कारण त्यांना जास्त त्रास होतो जर कोणती घटना झाली तर.
बरोबर.
आणि आपण पालन करतो, पण काही आगाऊ लोक असतात, त्याच्यामुळे कोणती तरी गोष्ट होते आणि मग तो बंद होतो. त्याच्यापेक्षा ते चालू असलेलं बरं, कारण बघा किती सुंदर आहे ते, फार सुंदर आहे. दोन स्टेज मध्ये पडतोय, पहिला स्टेज आहे वाहत वाहत येतोय आणि नंतर दुसरा स्टेज बघा इथून सेकंड स्टेज आहे आणि हा फर्स्ट स्टेज आहे. बघा आता मी सेल्फी स्टिक मी दाखवतो तुम्हाला, दाखवण्याचा प्रयत्न आहे, कारण तो एवढा मोठा आहे की त्यामध्ये बसणार नाही. सेल्फी स्टिक मी आपण आता बघतोय धबधबा, जवळ जाता येत नाहीये, पोलिसांनी बाहेर काढले. पाऊस आला आता बघा, पाऊसच पाऊस. पब्लिक बघा इथं थांबले सगळी, कारण पोलिसांनी सर्वांना बाहेर काढलं, थांबले. पाऊसच पाऊस. धबधबा बघतोय आपण नाणेमाची. आता पाऊस सुरू झालाय, बघू शकता पाऊस सुरू झालाय आणि तो धबधबा पण अस्पष्ट दिसतोय. बघा किती पाऊस सुरू झालाय, सगळीकडे पाऊसच पाऊस आहे, कॅमेऱ्यामध्ये अस्पष्ट दिसतोय. बघा आता सर्वांना बाहेर काढलं पोलीस जातात. शनिवार रविवार बंद आहे, सर्वांना बाहेर काढलं. शनिवार रविवार बंद असतो. आणि हा महाराष्ट्रातील सर्वात सुंदर धबधबा धबधबा बघतोय आपण. पोलीस बघा, सॅटर्डे संडे बंद, काढतात सर्वांना बाहेर. चला आता आपण निघतो बाहेर. त्या पोलीस काकांनी सर्वांना बाहेर काढलं, तरी पण गर्दी काय कमी होत नाहीये, परंतु आता आपल्याला बाहेर निघावं लागेल. पाहिजे तेवढे जितके काय आपल्याला घ्यायला भेटले तेवढे आपण शॉर्ट्स वगैरे शूट केलेला आहे, बऱ्यापैकी आहे. पाऊस सुद्धा भरपूर होता आणि वारा सुद्धा भरपूर आलेला. त्या वाऱ्याने त्या वरच्या धबधब्याचा प्रवाह होता तो दुसऱ्या बाजूला फेकला जात होता. एवढं स्पष्ट दिसत होतं. अशक्य सुंदर सह्याद्री आपण बोलू शकतो. आता पुन्हा एकदा आपण लागतोय परतीच्या वाटेला. जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही नक्कीच या हायली हायली रिकमेंडेड आहे. ट्रेक सुद्धा सोपा आहे, एवढा काही अवघड नाहीये, दमण्यासारखा तर अजिबातच नाही. आणि त्याच्याही पेक्षा धबधबा जो आहे, त्याच्याही पेक्षा जो धबधबा आहे तो फार सुंदर आहे. दोन स्टेजमध्ये पडतो. तर नक्कीच या आणि या नाणेमाची धबधब्याला भेट द्या. Highly highly recommended. आता आपण इकडून चालत आलो, ट्रेक जवळजवळ संपलाय. बघा सर्व लोक गेली तिकडे. फार सुंदर एक्सपिरियन्स होता नाणेमाची धबधब्याचा. जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही नक्कीच या महाडपासून जवळ आहे, ट्रेक सुद्धा सोपी आहे. हे भात शेती झाली आहे, बघू शकता इथे. हा जो भात आहे हा वाडा कोलम लावलाय. या भाताचा प्रकार हा पाट चाललाय आणि हा भात दिसतोय तो तुम्हाला वाडा कोलम आहे.
अशा रीतीने मंडळी, आपली नाणेमाचीची ही ट्रेक किंवा तो व्लॉग संपलेला आहे. मी ब्लॉग इथेच एंड करतो. बघा, सह्याद्रीच्या या हिरवेगार गालीचे पसरले तिथेच मी आहे. नाणेमाची धबधब्याच्या बेस विलेजवर आहे. अजूनही काही पर्यटक जात आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ किंवा हा ब्लॉग आवडला तर या ब्लॉगला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आपल्या सुदर्शन म्हात्रे ब्लॉग या चॅनलला. तोपर्यंत मंडळी, तुमचं आमचं नातं काय. जय जिजाऊ, जय शिवराय.
I'm paralyzed, kinda like it. I'm paralyzed, why can't I see your face? So it's away, why don't you say my